mayni आणि chitali परिसरात बिबट्या आणि त्यांच्या पिल्लांचे झाले दर्शन. सविस्तर बातमी पाहू. खटाव तालुक्यातील chitali आणि mayni परिसरात रात्रीच्या वेळी शेताला पाणी देताना बिबट्या आणि त्याची दोन पिल्ले आढळून आल्याने शेतकऱ्यांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्याचं समजत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार chitali गावच्या नजीक असणाऱ्या काळ ओढा परिसरात काही शेतकरी आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी रात्रीच्या वेळी रानात असताना त्यांना बिबट्यासारखा प्राणी निदर्शनास आला. शेतकऱ्यांनी बॅटरीच्या उजेडात अधिक खात्री केली असता बिबट्या आणि दोन पिल्ले त्यांना दिसली व संशय खरा ठरला. काही युवकांनी एका गाडीतून त्यांची पाहणी केली तर ते बिबट्या आणि त्यांची दोन पिल्ले mayni बाजूला जात असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. mayni येथील देशमुख वस्ती नजीक असलेल्या शेतात सयाजी देशमुख हे शेतकरी पाणी देत असताना त्यांनाही बिबट्या आणि दोन पिल्ले दिसता क्षणी त्यांनी बॅटरीच्या उजेडात खात्री केली आणि याची माहिती मायणीचे पोलीस पाटील प्रशांत कोळी यांना दिली. कोळी यांनी ही माहिती वन विभागाला देत वन विभागाचे संतोष गलांडे यांनी घटनास्थळी भेट दिली व रात्री संबंधित व्यक्ती आणि त्यांच्या पिल्लाचे वावर असणाऱ्या ठिकाणी पाहणी केली. अस्पष्टपणे आढळून आले त्यांची मोजमाप त्यांनी केली. मात्र दिवसभराच्या काळात बिबट्या आणि त्याची पिल्ले कुठेही निदर्शनास आले नाहीत किंवा त्यांच्यापासून कोणत्याही जनावराला किंवा माणसांवर हल्ला असा प्रकार झालेला आढळून आला नाही, असं गलांडे यांनी सांगितलंय. Apala avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.